नमस्कार सर्वांना, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. कशा आहात सर्वजण? आशा करते मस्त आणि मजेतच असाल. तर चला आज सुरुवात करते व्हिडिओची. आता बघा संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळचे स्वयंपाकाचे चालू आहे रुटीन. तिथून सुरुवात आहे व्हिडिओची. दिवस गेला पूर्ण, अजिबात होत नाही काही, म्हणजे ऊन वगैरे असल्यामुळे ना नाही जमत कितीही प्रयत्न केला तरी. तर आता म्हटलं थोडंसं शूट करून घ्यावं. आता बनवते मी खिचडी भात, साधा बनवते, म्हणजे त्याच्यामध्ये बटाटा वगैरे असं काही नाही टाकत, तिखट वगैरे, कारण मुलाला छोट्या बरं नाहीये, त्याच्यामुळे थोडंसं त्याला सिंपल असं खिचडी भातच खायला द्यायचे दोघांना, बहिणीच्या मुलाला माझ्या मुलाला दोघांनाही बरं नाहीये. मग बाकीच्यांना तिखट भात बनवणार आहे आणि ह्या दोघांना साधं सिंपल असं खिचडी भात बनवणार आहे. तर तुम्हाला मी दाखवते कसं बनवते सिंपल असं भात. आता मी आईकडे आहे सध्या, तुम्हाला तर माहिती आहे, त्याच्यामुळं म्हणलं बनवावं, आई पण आईला पण थोडा आराम मिळेल. तर चला हे थोडेसे तांदूळ धुवून घेते. तांदूळ आणि डाळ आहे मुगाची, दोघांपुरतीच असं, म्हणजे एक वाटीवर आहे ते थोडंसं आणि हे थोडंसं असं स्वच्छ असं ह्याला धुवून. साक्षी ह्याला बाहेर ह्याच्यावरचं पाणी हे कर, बाहेर पाणी ओतून देते. तुपाची फोडणी देते.
तुपाची शक्यतो आहे ना तुपाचीच फोडणी. बरं नसलं ना तर तुपाची फोडणी दिली की छान थोडंसं चव येते. ताप आलाय मुलांना खरं उन्हामुळं, त्याच्यामुळं म्हणलं तुपाचीच फोडणी द्यावं, छान लागतो. असं चालू आहे बनवणं. अजून एक वेळा ह्याला धुवून घेते स्वच्छ. साक्षी हे घेऊन जा बाळ, अजून ओतून आणून दे बाहेरून पाणी. गॅस ऑन केला, थोडस गरम होऊ देते तुपाला. थोडस दोन चमचा घातलंय तूप. ह्या एवढा तांदूळ आणि डाळ आहे एवढी, एक वाटीभर असेल हे दोन्ही. कुकरलाच लावणार होते पण म्हणलं ते झोपलेत दोघं पण, ते उठेपर्यंत आहे ना बनवून होईल म्हणून म्हणलं पातेल्यातच शिजवावं, छान लागतो पातेल्यात शिजलेला. आणि आता हे तूप, थोडंसं जिरे मोहरी, त्याच्यानंतर थोडासा कांदा, हलकंसं ब्राऊन होऊ द्यायचं आणि थोडंसं अद्रक लसणाची पण पेस्ट याच्या जिरे मोहरी कांदा असं टाकलेलं आहे. आता हे थोडंसं ब्राऊन होऊ द्यायचं आणि थोडंसं अद्रक लसणाची पेस्ट, चवीला थोडंसं छान लागतं म्हणून. आणि हे हलकसं ब्राऊन होऊ द्यायचं सगळं. चौघी जणी होतो आम्ही बहिणी, पण दोघी जणी गेलेत आता गावी, ते परत येणार आहेत अजून दोन तीन दिवसांनी. मुली आहेत इथं पण त्या गेल्यात, आता आम्ही दोघी जणी आहे. बघा कांदा ब्राऊन झालाय थोडासा. ते फक्त तूप आहे ना त्याच्यामुळे थोडस असं धूर झाल्यासारखं होतंय ते, पण काही नाही, बनल्यावर छान होतो. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकायची, तिखट वगैरे तर काही आपल्याला टाकायचं नाहीये. थोडीशी चिमूटभर हळद.
जिरे, मोहरी, कांदा, अद्रक लसणाची पेस्ट, थोडीशी चिमूटभर हळद आणि मुगाची डाळ, तांदूळ सम प्रमाणात घ्यायची किंवा थोडंसं तांदूळ जास्त आणि मुगाची डाळ अशी घ्यायची. मग याला पण त्याच्यामध्येच फ्राय करायचं तुपामध्ये, थोडंसं हलकंसं फ्राय करायचं, थोडंसं परतून घ्यायचं तुपामध्ये छान असं, म्हणजे छान होतो. तांदूळ टाकल्यानंतर गॅस थोडंसं लहान करायचं, म्हणजे कसं जळायला नको. मग तांदूळ वगैरे टाकले की आता फ्राय झाल्यानंतर पाणी टाकायचं थोडंसं आणि शिजायचं. शिजतं मग थोड्या वेळाने, बघत राहायचं अधून मधून, कारण लागतं मग त्याच्या अंदाजाने. गरम पाणी घातलं तरी चालतं, पण आता मी गरम नाही करत, म्हणजे लवकर द्यायचं असेल तर गरम पाणी घातलं ना की पटकन होतं आणि चव पण छान लागते. पण आता नाही करत मी गरम, कारण मुलं झोपलेत, त्यांना वेळ उठायला उशीर पण आहे, त्यामुळं असं पण हे पाणी आहे ना थोडंसं गरमच आहे, एवढं काय असं थंड नाहीये, कारण ऊन असल्यामुळं. प्लास्टिकच्याच घागरीमध्ये होतं पाणी, पण प्यायला जार असतो आत, त्याच्यामधलं पाणी पितो. आणि इथे कसं गावाकडं तर असेच असतात ना भांडी, जे असेल ते त्याच्यामध्ये आपण हे करतो, जे असेल ते वापरतो आपण. आता थोडंसं टाकलंय पाणी त्याच्या अंदाजाने, तांदूळ आणि डाळ याच्याप्रमाणे. आता ते झाले की सांगते, त्याला पाच दहा मिनिटं लागेल शिजायला. आता हा भात तर झाला बनवून, आता दुसरा बनवणार आहे. ते टोमॅटो, कांदा, तिखट, मीठ सगळंच त्याच्यामध्ये टाकून, ते पण तुम्हाला दाखवते. तो पण भात बाकीच्यांना जो बनवणार आहे तो पण बघत राहा मग तुम्ही. याच्यामध्ये आहे ना अजून थोडंसं पाणी हे केलंय मी, ड्राय झालं होतं, आता थोडंसं शिजत आलंय ते. त्याच्यानंतर मीठ घालायचं चवीपुरतं, म्हणजे जेवढा आपण भात बनवणार आहे त्या पद्धतीने थोडंसं मीठ टाकायचं. आता तो भात तिकडे तयार होतोय, शिजून बनतोय तो, तोपर्यंत आपण इकडं तिखट भात बनवूया. तोपर्यंत आपण इकडं तिखट भात बनवूया. तिखट भात बनवण्यासाठी आता हे टमॅ टमॅटो, बटाटा आणि कांदा कट करून घेतलेला आहे. बाकीचे काही भाज्या नाही आहेत, खरं सगळ्या भाज्या असल्या असते तर छान बनतो अजून, पण आता नाही आहे, जे अवेलेबल आहे त्याच्यातच बनवायचं आहे आपल्याला. आणि हे लसूण लसूण काही घालणार नाहीये मी, अद्रक लसणाची पेस्टच घालणार आहे.
तिखट बनवूया. आता हे तिखट म्हणलं तर आहे ना ह्याच्यामध्ये, आता ह्याच्यामध्ये काय जिरे मोहरी आणि कांदा वगैरे आपण घातलं होतं, तसं ह्याच्यात बटाटा टोमॅटो ऍड झाला आणि मिरची हिरवी. आई ती हिरवी मिरची दे थोडीशी, मिरची असं घेतलेलं आहे. आता आपण त्याला पण फोडणी देऊया. थोडंसं तेल, थोडंसं नाही म्हणता येत, तेल तर भरपूरच घालायला लागेल. इकडं तयार होतंय भात. थोडंसं गॅस मोठा केला मी. तेल गरम झालेलं आहे. तर जिरे मोहरी थोडंसं घालू आपण. त्याच्यानंतर कांदा, कांदा पण ब्राऊन होऊ द्यायचा थोडासा. आता मिरची टाकते. मिरची अगोदर घातले नाही कारण खूप तिखट होईल म्हणून. कांदा घातल्यानंतर त्याच्यानंतर टाकते थोडीशी. आई मिरची तिखट आहे का हे खूप? आई कुठे? हा
थोडीशीच घालायला.
तिखट आहे म्हणती आई. लाल ह्याचं पण भात बनवता येतो आपल्याला, नाही का? लाल तिखट टाकून पण हा भात करता येतो, पण माझ्या आईला लाल तिखट घातलेला भात आवडत नाही, त्याच्यामुळे हिरवी मिरची घालून बनवते. कांदा टाकल्यानंतर थोडासा फ्राय झाल्यानंतर बटाटा घालते. बटाट्याची साल नाही काढलेली, असं छान लागतं, स्वच्छ धुवून घेतलेलं होतं त्याच्यामुळे सालीसकट बटाटा घालते. टेस्ट छान येते त्याची. आता हे सगळं व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचं. थोडंसं अद्रक लसणाची पेस्ट. आता बटाटा पण घातलाय, थोडंसं फ्राय होऊ द्यायचं हे. आणि त्याच्यानंतर थोडीशी अद्रक लसणाची पेस्ट, त्याच्यानंतर मीठ चवीपुरतं. छोटा चमचा आहे हे, त्याच्यामुळं तीन चमचे घातलं. आता हे फ्राय होतंय. फ्राय झाल्यानंतर मग टोमॅटो हे करायचं, घालायचं.
आणि आता आम्ही किती जण, चार पाच पाच जण आहे, त्यांच्या मापाने आईने एवढं दिले मला तांदूळ. आणि ह्याच्यामध्ये थोडस हे घालायचं आपलं काय, मसूरची डाळ. आई म्हणली मसुरीची पण डाळ थोडीशी ऍड कर त्याच्यामध्ये, छान लागते. आणि तांदूळ एवढे आहेत. फ्राय झालेलं आहे आता हे बऱ्यापैकी. आता टमॅटो त्याच्यामध्ये टमॅटो हे करते, घालते. अजून थोडस छान असं त्याला व्यवस्थित फ्राय होऊ देते, म्हणजे टेस्ट छान लागते. छान फ्राय झालं की सगळं. आता हे झालंय पूर्ण व्यवस्थित फ्राय झालंय. आता थोडस हळद ह्याच्यामध्ये हे करते, हळद घालते. गॅस बारीकच करते. हळद टाकल्यानंतर आता याच्यात तांदूळ घालते. तांदूळ हे एवढं आहे मापाप्रमाणे, आणि थोडस चिमूटभर मसुरीची डाळ, कारण टेस्टला छान असती, छान लागतं टेस्टला म्हणून धुवून घेतलेलं आहे तांदूळ डाळ दोन्ही पण. गावाकडे आहे ना कसं आहे म्हणजे काही नसेल तरी खूप छान असं म्हणजे टेस्ट छान असती. आपल्या सिटीमध्ये आपण एवढं बनवतो पण काय प्रत्येकाच्या ह्याच्यासारखं असतं. गावाकडे साधी सिंपल जरी आपण बनवली रेसिपी तरी खूप छान त्याची टेस्ट लागते. काय काय म्हणते आई? <laughs> हे हा आलाय का? श्री श्री आलाय, श्री श्री आलाय का? काय म्हणतोय? ऐकतोय का मी बोलती ते? थोडस ना ह्याच्या ह्याला फ्राय होऊ द्यायचं असं तेलामध्ये. म्हणजे आता हा भात तयार झालाय बघा. हा भात इकडचा भात बनवेपर्यंत इकडचा तयार झालेला आहे. हे बघा असा छान असा. आता बंद करून ठेवलं ना ह्या स्टेजला पण थोडस शिजलाय का असं आपण बघू शकतो. तांदूळ वगैरे असं मऊ झाले ना.
ह्या स्टेजला बंद केलं तरी ते नंतर अजून छान तयार होतो. आता मी बंद करते ते. इकडचा रेडी आहे. अजून थोडंसं वाफेवर गरम असल्यामुळे ना, वाफेवर इतकं गरम आहे ना, तुम्हाला सांगू इतकी गरमी होती प्रचंड, तरी पण आईकडे येऊच वाटतं असं आहे. आणि ना आता बघा मी पुण्यात राहते आणि माझं माहेर इकडे लातूर आहे, तर इकडची थोडी भाषा तिकडची थोडी भाषा असे ना दोन्ही भाषा मिक्स होऊन आहे ना मी बोलते. कधी कधी असं वाटतंय शब्दामध्ये फरक पडतो नाही का, तर समजून घ्या तुम्ही. आता हे पूर्ण फ्राय झाले तेलामध्ये सगळं. आता मी पाणी हे करते. पाणी आहे ना गरम करायची गरज नाही, असं कोमटच आहे हे पूर्ण पाणी. आता एक तांबे मी घालते पाणी तेवढ्या तांदळाला. कसं आहे जसं लागेल ना त्या प्रकारे त्या पद्धतीने आहे ना आपण हे करायचं. हे बघा आमचं बाळ आलं इथं, मी बोलती ना तर त्याला असं वाटतंय की काय बोलतीये मावशी, कोणाला सांगते मावशी. मी स्वयंपाक बनवते वेळेस बोलते तर त्याला असं वाटतंय कोणाला बोलतीये, त्याच्यामुळे आमचं बाळ इकडे येऊन बघतोय. श्री, ए श्री, छोट्या बहिणीचं आहे माझ्या, पाच सहा बहिणी आहे आम्ही, त्यांच्यामध्ये दहा बारा आहेत मुलं आमचे. आमच्या अख्ख्या वाड्यामध्ये आमचेच मेंबर काहीतरी पंधरा वीस मेंबर आहेत आमचेच. असं इतकं छान भरून असं वाटतं, कारण सगळ्यांना आहे ना सुट्ट्या ह्याच्यातच असतात ना, मे महिन्यातच असतात. मग एक जण आलं ना की सगळेजण येतात. आता दोन बहिणी इथं जवळ आहेत त्याच्यामुळे त्या आता गेलेत, परत त्या पण येणार आहेत दोन तीन दिवस राहून. मग आम्ही बाकीच्या म्हणजे आम्ही तिघी जणी पुण्यालाच राहतो, मग आम्ही तिघी जणी आहे इथं. मग बघू आता किती दिवस राहायचं ते. गरमच खूप होतंय, बाकी काही नाही, राहायला काय वाटत नाही, पण ऊन इतकं लागतंय ना, मुलं आजारी पडतात, मग ते असं व्हिडिओही करायला मला जमत नाही. आता आज दिवसभर माझा छोटा आजारीच होता, त्याच्यामुळे त्याला दवाखान्यात घेऊन गेले, मग दिवसच गेला त्याच्यामध्ये. पण तरी पण म्हटलं आता संध्याकाळचं आहे ना आपण थोडंसं तरी व्हिडिओ बनवावं, कारण खूप गॅप होते व्हिडिओमध्ये. जसं आहे तसं, असं म्हणजे माझं असं म्हणणं नसते की हे छान पाहिजे ते पण छान पाहिजे तरच मी व्हिडिओ बनवेल, असं काहीच नसतं. आता मी आईकडे आहे ना तर ज्या पद्धतीने जसं आहे मी तसं व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते, की असं नाही की मी माझ्या घरी पुण्यामध्ये असल्यानंतरच मी व्हिडिओ बनवेल. मला इथेही व्हिडिओ बनवायला भरपूर आवडेल. हेच एक आपल्या आठवणी असतात व्हिडिओच्या माध्यमातून म्हणा, किंवा आपण तिथे गेल्यानंतर बघायला मला स्वतःलाही खूप आवडेल हे सगळे व्हिडिओ. म्हणून मी प्रयत्न करते की व्हिडिओ मधून हे सेव्ह करावं सगळ्या गोष्टी. आता एक तांब्या घातलं होतं मी पाणी, आता ह्याला बारीक गॅसवर आहे ना शिजू देते. त्याच्यानंतर मग जसं लागल तसं आहे ना ह्याच्यामध्ये पाणी घालते. साधी सिंपलच रेसिपी आहे, असं नाही की खूप काही वेगळी आहे. मला वाटतं प्रत्येकाला येतच असेल हे, पण मला वाटलं की आपण बनवावं, म्हणजे वाटलं की आपण बनवावं आणि दाखवावं व्हिडिओमध्ये, म्हणून मी प्रयत्न केला बनवायचा. माझ्या ह्याच्यामध्ये ना व्हिडिओमध्ये आता हा पहिलाच रेसिपीचा व्हिडिओ असेल, याच्या अगोदर तर मला नाही वाटत मी काही बनवलेला आहे, पण आता पहिला रेसिपी तर आईच्याच घरी इथं बनवते मी. गावाकडे कसं जसं आहे तसं बघा ना, किचन वट्टा आहे काही आहे, जसे आहे तसं माझ्या आईची आईकडं भांडी त्याप्रमाणे मी बनवलंय. आता एक भात तयार आहे, एक भात शिजतोय. हा बनल्यानंतरही पूर्ण तुम्हाला दाखवते तयार झालेला भात तसा आहे. आता तर तो शिजायचा आहे, शिजून फुगतात तांदूळ, मग भरपूर होतात. आणि आहे आम्ही आता सात आठ जण, त्याच्यामुळे आता उठवते. मग छोटा मुलगा झोपलाय, त्याला उठवून अजून गोळी वगैरे द्यायचे त्याला. तर चला, झाला आता भात तयार. हे बघा, हा पण तयार झालाय. झाला दोन्ही पण भात तयार झालेला आहे, तो पण आणि हा पण छानपैकी. चला आता जेवायला वाढून घेऊया, जेवण करूया. हे आजीला आमच्या दूध द्यायचं आहे, त्याच्यामुळे दूध गरम करणं चालू आहे. झालेला आहे पूर्ण भात रेडी आणि वाढून पण दिले मुलांना जेवायला.